स्मार्ट गृहिणीसाठी लक्षात ठेवण्यासारख्या स्मार्ट टिप्स. एक. पुरी भाजी किंवा कोणताही पदार्थ तळण्यासाठी तेल चांगले गरम करूनच मग त्यात तो पदार्थ सोडावा. तेल चांगले गरम नसेल तर तो पदार्थ खूप तेल धरतो. दोन. शिळा भात परतून खाताना त्यामध्ये चिमूटभर हिंग टाका, त्यामुळे भात बाधत नाही. तीन. पोळ्यांच्या डब्यामध्ये आल्याचे एक दोन काप ठेवावे म्हणजे पोळ्या नरम राहतात आणि पोळ्याचा वासही येत नाही. चार. भजी बनवताना त्यात थोडे तांदळाचे पीठ टाकावे, यामुळे भजी अधिक कुरकुरीत होतात. पाच. भाजी खारट झाली असेल तर मळलेल्या गव्हाच्या पिठाची गोळी भाजीमध्ये टाका, भाजीतील खारटपणा पीठ शोषून घेते. सहा. पालकपुरी बनवताना पालक गरम पाण्यात टाकल्यानंतर लगेच काढून बर्फाच्या पाण्यामध्ये घालावा, यामुळे पालकाचा रंग हिरवागार राहतो. सात. एखाद्या भांड्याला कांद्याचा वास येत असेल तर ते भांडे मिठाच्या पाण्यात बुडवून ठेवावे. आठ. पुरण शिजवताना हरभऱ्याच्या डाळीत चमचाभर तूरडाळ टाकली की पुरण चांगले शिजते, कटही चांगला येतो. नऊ. आंब्याचे लोणचे जास्त दिवस चांगले राहण्यासाठी अधूनमधून बरणी उन्हात ठेवावी. दहा. पनीर तेलात तळण्यापेक्षा ते थंड पाण्यात बुडवून ठेवावे म्हणजे ते नरम आणि स्पॉन्जी होते. धन्यवाद.